लॉरेट हायस्कूलचे चेअरमन प्रेसिडेंट प्रकाश पाटील आणि व्हाईस प्रेसिडेंट प्रभावती पाटील यांच्या घरी सालाबादप्रमाणे यंदाही दहा दिवसाच्या गणरायाचे आगमन झाले. पाटील कुटुंबीय गेल्या अनेक वर्षापासून गणेशोत्सव मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा करत आहेत. दहा दिवस विविध भजनी मंडळे येऊन गणरायाची आराधना करतात. भजन, कीर्तन आणि आरतीच्या माध्यमातून घराचे वातावरण अधिकाधिक भक्तिमय होते.
जय जय राम जय राम.
वाजव रे नको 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 वाजव रे नको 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 वाजव रे नको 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 वाजव रे कान्हा नको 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 वाजव रे नको रे नको रे नको रे नको रे नको वाजवू रे मुरली नको वाजवू रे मुरली कन्हैया नको वाजवू रे मुरली नको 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 वाजवू रे मुरली कन्हैया नको वाजवू रे मुरली कन्हैया नको वाजवू रे मुरली तुझा पाहुनिया भवनिया तुळशी लावतो पाहुनिया भवनिया तुळशी तुळशी लावतो पाहुनिया भवनिया तुळशी तुळशी लावतो.
भोळ्या भक्तांचा देव उद्धार करीतो, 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 देव उद्धार करीतो. पाहुनिया भक्त
यंदा श्री दत्त प्रासादिक भजनी मंडळ शेलारी तालुका मुरबाड यांचे नारायण भांगर व सहकारी यांनी आपल्या अभंगवाणीतून गणपती बाप्पाची भजने आणि कीर्तन सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. श्री दत्त प्रासादिक भजनी मंडळ शेलारी तालुका मुरबाड येथून बोनकोडे गावात प्रकाश पाटील यांच्या निवासस्थानी भजनासाठी आलेल्या मुक्काम शेलारी तालुका मुरबाडच्या सरपंच चंपाताई भांगर, नारायण भांगर, रमेश भोईर आणि त्यांचे भजनी मंडळातील सहकारी यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. कैलासवासी प्रतिभा पाटील यांच्या स्मरणार्थ पाटील परिवाराकडून श्री दत्त प्रासादिक भजनी मंडळाला पखवाज प्रदान करून सन्मानित करण्यात आले. या दहा दिवसाच्या गणेशोत्सवानिमित्त मी मराठी नाच महिला मंडळांनी झिम्मा, फुगडी आणि जाकडीसारख्या पारंपरिक नृत्याविष्कारातून गणरायाला वंदन करून या उत्सवात रंगत आणली. गणरायाच्या चरणी कुटुंबियांसह मित्रपरिवार व शेजारी भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित राहून दररोज आरती, पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होत असतात. पाटील कुटुंबियांच्या घरी होणार हा उत्सव परिसरातील भाविकांसाठी श्रद्धा आणि भक्ती उत्साहाचा केंद्रबिंदू ठरत आहे. पाहूयात याची एक झलक.
वाजती ग चुम चुम पैजण वाजती ग चुम चुम, वाजती ग झुम झुम पैजन वाजती ग झुम झुमा. आले ग गणपती नाचत आले ग गणपती. आले ग गणपती नाचत आले ग गणपती. अंगाचा ग कारुणी मल, अंगाचा ग कारुणी. अंगाचा ग कारुणी मल, अंगाचा ग कारुणी. बालग बनविला पार्वतीने, बालग बनविला. बालग बनविला पार्वतीने, बालग बनविला. दारापाशी ठेवीला बाल, दारापाशी ठेवीला. दारापाशी ठेवीला बाल, दारापाशी ठेवीला. बसली ग निर्मल पार्वती, बसली ग निर्मल. बसली ग निर्मल पार्वती, बसली ग निर्मल. आंगोल्या ग सारीत पार्वती, आंगोल्या ग सारीत. आंगोल्या ग सारीत पार्वती, आंगोल्या ग सारीत. देऊ तेवढ्यात आले ग शंकर देऊ. आले ग शंकर देऊ, तेवढ्यात आले ग शंकर देऊ. देवाना आरविले बालानी, देवाना आरविले. देवाना आरविले बालानी, देवाना आरविले. देवाना लारा ग शंकर, देवाना लारा ग.
देवाना आला राग शंकर देवाना आला राग.
देवाना आला राग शंकर देवाना आला राग.
देवाना आला राग शंकर देवाना आला राग.
मान्यावरी ठेवीला त्रिशूल मान्यावरी ठेवीला.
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 मानग उतरिली बालाची मानग उतरिली.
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 लराया ग लागली पार्वती लराया ग लागली.
लराया ग लागली पार्वती लराया ग लागली.
लराया गती हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती.
हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती. हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती.
हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती. हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती.
हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती. हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती.
तुझी धरीन मी संकटी मजवर माया किती ना तुझी धरीन मी संकटी.
मजवर माया किती ना तुझी धरीन मी संकटी. मजवर माया किती ना तुझी धरीन मी संकटी.
तुला आवडे दुर्याची बारीक पानाची ना तुला आवडे दुर्याची.
बारीक पानाची ना तुला आवडे दुर्याची. बारीक पानाची ना तुला आवडे दुर्याची.
गणराया रे गणपती हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती.
हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती. हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती.
तुझी धरीन मी चतुर्थी चतुर्थी.
तुला रे गोंड्याची जास्वंदी फुलाची ना तुला रे गोंड्याची जास्वंदी फुलाची ना तुला रे गोंड्याची जास्वंदी फुलाची ना तुला रे गोंड्याची तुला रे गोंड्याची जास्वंदी फुलाची ना तुला रे गोंड्याची जास्वंदी फुलाची ना तुला रे गोंड्याची जास्वंदी फुलाची ना तुला रे गोंड्याची. गणराया रे गणपती हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती हाती मोदकाची वाटी गणराया रे गणपती.
गेले पंचेचाळीस वर्ष आमच्याकडे आमच्या पाटील परिवारातर्फे घरगुती गणपती उत्सव साजरा करतो. या धकाधकीच्या जीवनामध्ये सध्याच्या याच्यामध्ये कोणाला वेळ मिळत नाही, परंतु या दहा दिवसामध्ये अनेक मित्रमंडळी, आमचे ना नातेवाईक, आप्तेष्ट यांची भेट होते आणि त्यांच्यापासून अनेक लोकांची खुशाली किंवा त्यांचे सुखदुःख आम्हाला समजतात. हा गणपती उत्सव खरं म्हणजे सगळ्यांना सुख देणारा सण आहे आणि अतिशय मोठ्या उत्साहात आम्ही या गणपतीची सेवा करतो. सेवा करत असताना त्याच्यापासून, त्या भक्तीपासून आम्हाला शक्ती मिळते आणि ही शक्ती आम्हाला वर्षभर कामी येते आमच्या कुटुंबाला आणि आमचं कुटुंब अगदी सुखाने वर्षभर राहतो.
पाटील परिवारकडून सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
आम्ही मोठे जुईवरून आलो आहे, उरण. मी मराठी नाच महिला मंडळ. आम्ही फेऱ्यांची गाणी घेतो. पाटील परिवाराने आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
हां, श्रीयुत प्रकाश पाटील सर व प्रभावती पाटील मॅडम ह्या दरवर्षी सालाबादप्रमाणेच गणपती उत्सव साजरा करतात. पण ते मनोभावे देवाची एवढी पूजा करतात की दरवर्षी मा माझ्या मते दरवर्षी भजनी मंडळ येऊन, भाविक येऊन आपला प महाप्रसादाचा लाभ घेतात. आणि हे दहा दिवस हे दोघे उभे मनोभावे सेवा करून ते देवाची पूजा करतात आणि जे भाविक येतील त्यांचीही मनोभावे सेवा करतात.